बातमी बीडमधून आहे. सरपंच हत्ये प्रकरणासंदर्भातली आहे आणि यात खंडणी प्रकरणातला आरोपी अर्थातच वाल्मिक कराड यांच्या आवाजाचे नमुने आज तपासले जाणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिली. खंडणी प्रकरणात कराड हा सध्या पोलीस कोठडीत आहे. Vishu Chate याचा मोबाईल आज मात्र सीआयडी चौकशीसाठी ताब्यात घेतला जाणार आहे. Vishu Chate याच्या घराची झडती सुद्धा घेतली जाणार असल्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. मात्र कराडच्या आवाजाचे नमुने आज घेतले जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. वाल्मिक कराड हा खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये म्होरक्या असल्याचं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे त्याची कसून चौकशी सध्या सुरू आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्यासोबतचे सर्व आरोपी सध्या वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस कोठडीत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.